आता इथंपर्यंत आलं आपलं सारवायचं आणि होप की ही शेणानं सारवण्याची आपली शेवटची वेळ असावी, माझीही आणि आईंचीही, कारण माझ्यापेक्षा जास्त आईंना. तर इथलं थोडंसं वेगळं routine आहे आणि कोल्हापूरमधलं थोडं वेगळं आहे. इथं आई मदतीला असल्यामुळे मला तितका लोड येत नाही, तिथं सगळं एकटीला श्री की तुम्ही का नाही केलं बांधकाम. तर कसं आहे माहिती का, इच्छा असते बऱ्याचदा, तेव्हा पैसा नसतो, पैसा इच्छा दोन्ही असते. त्यावेळी नैसर्गिक काही गोष्टी असतात, त्यानुसार आपल्याला बिहेव करावं लागतं किंवा त्या गोष्टी ॲक्सेप्ट करून चालावं लागतं. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज तर कडक ऊन पडलंय आणि इकडं आई सांगत होत्या की एक प्रथा असते, तर त्याविषयी पण मी पुढे बोलेन की म्हणजे पाऊस यावा म्हणून काही रिच्युअल्स. आणि घागरी घेऊन काय असते आई, घागरी घेऊन महादेवाला जातात का?
महादेवाला जाते.
महादेवाला जातात इथले लोक आणि तिथं महादेवाला आंघोळ घालतात, ते पण वाजवत जातात असं भाऊ सांगत होते. आणि आणखी एक गोष्ट असते तर ते पण पुढे मी बोलेनच, पण तुर्तास जे routine आहे ते कंप्लीट करू, कारण की इथंच सध्या तरी पाठवते श्रीला शाळेत, कारण आमचं डिसिजन सध्या होत नाही आहे की एक्झॅक्टली कुठं आणि काय डिलिव्हरीचं कसं किंवा ॲडमिशनचं कसं, काहीच हे होईना, तर थोडासा वेळ घेतोय त्यामुळे. आणि बघू आता त्यासाठीचं प्रिपरेशन सकाळचं आपलं चाललेलं आहे. आणि एकदा routine झालं आणि टिफिन वगैरे हे त्या गोष्टी श्रीला दिल्या, तो एकदा शाळेला गेला की मग परत कंटिन्यू करू आपण. तर पारुसं वगैरे सगळं काढून झाल्यानंतर चहा झाला की आंघोळीला जायच्या अगोदरच वरण भात लावून जाते, म्हणजे आंघोळ होईपर्यंत शिजतं. आणि त्यानंतर कणिक मळून ठेवायची आणि मग श्रीला तयार करायचं. तोपर्यंत कणिक छान मऊ होते आणि त्यानंतर मग चपात्या करायच्या आणि आईंसाठी दोन भाकरी टाकल्या की मग झालं, स्वयंपाकच संपून जातो, म्हणजे लवकर होतो. थोडंसं सिस्टमॅटिक केलं विचार करून तर लोड अजिबात येत म्हणजे
हम्म पाऊस पाऊस येईना गेलं का करत्यात, मग त्याला भिजवत्यात.
हां होय, हां
पहिलं आण आहे की पाऊस येते चटकोबा केल्यावर मग.
होय,
हा एक सांदी घालती व.
करून दाखव. हा.
पण आज मी आता दाखवावंच म्हणलं ती हिला.
हां ते घेऊन
ते सव्वाशे उरपाटी टाक पडतंय.
हां
सव्वाशे पडले की पाऊस येतंय म्हणायचे आणि उरपाटी पडले की नाही म्हणायचे.
असं असं होय,
हा. मग ती बाया देते त्या जवारी बिवारी काय तर चनकोबा बघितल्या.
हां हां
हा. ती जुनी रूढी आहे.
होय,
हा, पूर्वीपासून.
हां.
हम्म.
शेणकोबा म्हणजे मी म्हणलं काय प्रकार आहे.
काय म्हणजे गोल केलेलं राहतं एक साईडनं चपट आणि एक साईडनं गोल वरी.
मातीचं का?
नाही,
मातीचं शे
चिखलाचं?
शेणाचं राहते.
शेणाचं राहते.
शेणाचं होय.
मग ते असं कुरकुल्यात सवाशी ठेवूनच टाकलं का पालतं,
हम्म.
हा
पाऊस यात झाल्यावर बरोबर सवाशीच पडत आहे त्यांना.
असं.
हा, याचं नसल्यावर मग कानवडं पडते.
अच्छा अच्छा. म्हणजे प्रत्येकाच्या घरी जायचं का ते घेऊन?
हा, ते घेऊन जायचं.
हा,
मग प्रत्येक जण थोडी जवारी देणार त्याला
हा हा
मग तीच देवाला ठेवून
शेणकुबा नेऊन.
हा
मग त्याला ती देवाला काय तर नारळ फिरळ फोडणार ती वायाचे
नारळ हे त्याचे
असं.
त्याच जवारीचे विकून ते देवाला नेऊन नारळ फोडणार, असं आहे.
हा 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 असं.
पहिलं चांगला हाय.
चेंडकुबा.
हम्म.
शाळेला जायला निघालाय. हा
तरी पण घरीच घरीच आणून जेवायला.
असं आहे का? मग शॉर्ट ब्रेकला तिथं जेवा, लंच ब्रेकला घरी या. हा, आणि शाळा सुटली की डायरेक्ट घरी यायचं. इथं ना आता श्रीला सगळं माहिती झालं लांबजण्यातलं, त्यामुळे मग का रामभाई यांचं हॉटेल आहे तर तिकडे जातो तो शाळा सुटल्यानंतर. शौर्य आणि श्री दोघं मिळून कधी कधी शौर्य एकटा घरी येतो, श्री हॉटेलमध्ये गिराईक करत बसायचं, ह्या त्या गोष्टी करतो. त्यामुळे मग त्याला सांगितलं की घरी येऊन हातपाय तोंड धुवून दूध पिऊन मग परत तुला जायचं असेल तर जात जा, पण अगोदरच नाही जायचं. मग हो म्हटलेला तो. आणि त्यानंतर आता दिसत असेल निघाले ते सगळेच.
नाहीतर आजीला तुराटी देऊन वाट लावायची.
मी तुझी बॅग घेऊन जाते. तुझी अक्षर ही पुढे बॅग.
कुठं बसवलं?
अरे सर, पुढेच रे.
हॉटेलात द्या.
अरे सर, तुझी बॅग इकडे घे.
आता या चार भावंडात सृष्टी गेली चालत, आता बाकीचे ते चाललेत भाऊंसोबत गाडीवर. शौर्य वगैरे गेलेत शाळेमध्ये, प्राची सृष्टी आता डिरेक्टली एक वाजता येतात, तर आता जरा काम सुधारते हाय की नाही?
हम्म.
लेकरं गेलेस जरा काम सुधारते मग, नाहीतर नुसतं गोंधळ गोंधळ गोंधळ.
जेव जेवा घ्या. तिथला केळ घ्या.
हो,
A few moments later.
आज जेवण वगैरे आम्ही अगोदर केलेत आणि नंतर मग धुणं भांड्याचं चाललंय.
तेव्हा मला सवाशी वाटतंय.
आज आई भांडे घासायला, मी इकडे कपडे धुते आणि ऊन आहे आज, आज कपडे वाळायचं टेन्शन नाही आहे नाही.
हम्म.
दररोज सकाळी कसं असतंय वातावरण. आम्ही दोघी सासा सुना आता एक जण भांडे आणि एक जण कपडे धुत धुत एकमेकीशी गप्पा मारत हे सगळी कामं करतो आणि त्यामुळे मग काम कधी होऊन गेलं हे पण लक्षात येत नाही आणि सगळी कामं अशी फ्लोमध्ये होऊन जातात. खरं सांगायचं म्हणजे जरी आई काही करत असल्या, समजा दुपारच्या वेळी दळण करत बसल्या, तर मग मी जर फ्री असेल आणि आम्ही दोघी बोलत बसलो तर ते कधी झालं कळालं पण नाही ग वर्षा असं म्हणतात. अकरा वाजले, सगळी कामं झालेत आमच्या आता.
झाले.
सगळं निवांत झालं. भाऊ शेताला गेले, मुलं पाण्याला गेलेत काय, आणि मग परत भाऊ जाणार शेताला.
नाही, पाणी आणाय गेल्यात. आज एक खेप आणाय गेल्यात.
त्यानंतर मुलं गेले शाळेला आणि आता घरातलं पण सगळं आवरलंय, रेग्युलरचं routine. आमची जेवणं आज अगोदर झाली, मग बाकी धुणं आणि भांडं नंतर केले, कारण आज भूक पण लागलेली होती. तर आई म्हटलं अगोदर जेवण घेऊ आणि नंतर मग, तर त्यामुळे मग नाहीतर daily अगोदर स्वयंपाक झाला की सगळंच म्हणजे धुणं भांडं झाले की जेवायला बसतोय.
जेवायला बसाय.
<laughs> तर सगळे आपापल्या कामाला म्हणजे स्त्री इथंच चालायचं जसं मी सांगितलं. आणि आणखी आमचं काही डिसिजन झालेलं नाही, चाललंय की कुठं ॲडमिशन घ्यायचं काय. त्यामुळे इथं तो जातोय शौर्यसोबत, शौर्य पहिलीला आहे, तो दुसरीला आहे. तर बघू आता कसं काय हे होतंय ते पुढचे डिसिजन झाल्यास ठरवू आपण. आणि आता एडिटिंगला घेते मी, कालचा vlog आलेला नाही त्यासाठी क्षमस्व, कारण काल नेटवर्कच नव्हतं. किती प्रयत्न केले का, अकरा वाजेपर्यंत रात्रीच्या हे केलं पण नाहीच शेवटी गेला व्हिडिओ, नेटवर्कच नव्हतं गावाकडे.
हा.
आणि काल पावसाचं वातावरण होतं, आज ऊन आहे.
वातावरण लय वंगळ होतं कालचं.
हां आज ऊन आहे आणि पावसा पण ओरडायला सारखं, पण कधी येतोय पाऊस काय माहित. आता खरी गरज आहे पावसाची, अशा अवस्था आहे. आणि चला आता एडिटिंग करते थोडंसं, त्यानंतर एक वाजता श्री येईल, मग परत त्याचं त्याला जेवायला देणं ह्या त्या गोष्टी, त्यानंतर दोनला जातोय, मग परत आल्यानंतर तो येईपर्यंत थोडा वेळ मिळतो, त्यात एडिटिंग आणि बाकी काही गोष्टी असतील कोलॅबरेशनच्या ते करते. आणि त्यानंतर मग चार साडेचार पाचला भाऊ येतात, मग परत रात्रीचं routine. अशा पद्धतीने गावाकडे असतं. तर रात्रीचं जेवण पण आमचं आठच्या सुमारास होतं आहे ना, सगळ्यात अगोदर आमचंच होतं.
हा.
तिकडे तर दहा वाजेपर्यंत असतात, त्या म्हणतात तुमचं लय लवकर आवरतं.
हा.
आठ वाजता जेवण होतात, कारण चहा केला की मग लगेचच स्वयंपाकाचं आणि मग रात्रीचे जेवण. आणि दहा वाजतापर्यंत असते जागी मी, अकरापर्यंत असते, पण जास्त तर माझं काम एडिटिंगचं असेल तर, नाहीतर मग शूटिंग थोडंफार किंवा कोलॅबरेशनचं ते काही नसेल तर मग बाहेर राऊंड मारायचे आणि मग झोपायला यायचं असं. तर इथलं थोडंसं वेगळं routine आहे आणि कोल्हापूरमधलं थोडं वेगळं आहे. इथं आई मदतीला असल्यामुळे मला तितका लोड येत नाही, तिथं सगळं एकटीला. श्री कसा त्रास देतो बघितलं तर आज आत्ता मग अशी ऊन होतं कडक, आता परत आभाळ आलंय आणि यावा पाऊस असंच सगळे म्हणायला लागलेत.
हा, देतोय ग मायले. आभाळ आले.
ते काय तर चेंडकोबा काय तर करायचं म्हणत होतं आमच्या गल्लीतल्या बायका ते पावसासाठी, तर ते काय. सो चला आता लागते मी माझ्या कामाला रेग्युलरच्या.
A few moments later.
तर बऱ्यापैकी आता काम आवरलेलं आहे घरातलं वगैरे. माझं एडिटिंगचं पण झालंय. खरं तर सगळ्यात जास्त वेळ जातो म्हटलं तर एडिटिंगला, आणि दुपारच्या टायमिंगमध्ये ते करण्याचा प्रयत्न असतो, कारण श्री पण शाळेत जातो त्या टायमिंगमध्ये, मग तेवढा एक ड्युरेशन मिळतो अकरापासून ते श्री शाळेवरनं येईपर्यंतचा. तर त्यामध्ये मग ते एडिटिंग कंप्लीट झालं की बाकी थोडाफार वेळ मिळालेला असेल तर त्याच्यात हे असतं. तर थोडंसं आता घर पण हे झालं आहे, तर म्हटलं की थोडा हा भाग सारवून घेऊया, कारण या अगोदर पण मी एका व्लॉगमध्ये म्हटलेलं, पण ते कंटिन्यू करणं झालं नव्हतं. सो आता इथलं हे सारवते आणि मग चला cleaning आधी करून घेऊन मग सारवू. कुणा कुणाला सारवायची घरं आवडतात ते पण मला जाणून घ्यायला आवडेल. बऱ्याच जणीचं असतं की एक वेगळाच उबदारपणा वाटतो आणि एक आपलेपणाची भावना वाटते बघा, का कोणास ठाऊक सारवायची घरं वेगळीच एक ऊब देतात. आता तुमचं याविषयीचं मत काय ते मला जाणून घ्यायला आवडेल. चला आता शेण पण पडलं योगायोगाने, सारवून घेते. जवळपास प्रत्येक व्लॉगच्या खाली ही कमेंट असते की श्रीच्या शाळेचं कसं चाललंय किंवा मग तू आता कोल्हापूरला जाणार नाहीस का. तर खरं सांगू, आत्ता थर्ड ट्रायमिस्टर जे आहे त्याच्यामध्ये कधीही काहीही त्रास होऊ शकतो आणि तिथं कोल्हापूरमध्ये आमच्यासोबत म्हणजे हे पण नाही आहेत, हे बंदोबस्तासाठी कोल्हापूरला सध्या नाहीत, बाहेर आहेत आणि त्यामुळे मग मी आणि श्री दोघंच तिथं जाऊन राहायचं आणि रात्री अपरात्री जर काही त्रास व्हायला तर कुणीही मदतीसाठी जवळचं म्हणजे मोठं माणूस असं यायला सध्या सोबत तयार नाही. त्यामुळे मग त्या सगळ्या याच्यामध्ये असं चाललं आहे की इकडेच ॲडमिशन घ्यावं का श्रीचं, का डिलेवरी करून मग जावं का, तिथं गेल्यानंतर सोबत कोण येईल, या सगळ्या याच्यामध्ये आम्ही थोडंसं अडचणीत सापडलो आहे आणि त्यामुळे डिसिजन होत नाही आहे. पण श्रीचा अभ्यास आणि सगळ्या गोष्टी मी daily बेसिसवर घेते. त्याचा शाळेचा सिलेबस किंवा जे काही सध्या पोर्शन सुरू आहे ते मी घरी कंप्लीट करून घेते. शिवाय त्याला जो मधला वेळ मिळतो फ्री तर त्यावेळी त्याला मी इथल्या शाळेत पाठवते. काहीतरी कारण असल्याशिवाय मी असं कधीच करणार नाही, एवढं तरी तुम्ही नक्कीच समजू शकता.
याच्यात कीर्तनाला किती गर्दी.
आई म्हणतात नुसते ओरडतात आणि का म्हणतात कीर्तनाला सगळ्यात जास्त गर्दी असते.
हा. किती लोक राहते बघ.
होय, लय हसतात तर लोक.
हम्म. तुलारीला कीर्तन होत ह्याच.
हा
मग मोहन गेलता कीर्तनाला, मोहन आणि रामा उशिरा.
हा,
त्यांना जागा भेटाय नव्हता, मग कुठल्या तर मसनाट्यावर बसली होती.
बापरे, एवढी गर्दी नाही कुठं पण असू दे त्यांचं कीर्तन लय गर्दी, बाया तेवढ्याच, माणसं तेवढेच, वयस्कर लोक तेवढे.
हम्म. एवढी गर्दी. हा. मला मोहन म्हणला जागाच नव्हता म्हणला आम्हाला.
हा, वयस्कर लोक तेवढेच, परत बारके तेवढेच असत तिथं, तरुण सुद्धा लोक येतात.
हम्म. हम्म. त्या निळबाच्या तिथं काय
निळोबाच्या इथं म्हणजे कुठं?
आपण त्या देवाला गेलतो बघ
अं, ते ह्याला गेलेलो का?
किल्लारीला.
हा हा, तिथं पण असतंय कीर्तन म्हणजे सप्ताह.
हा, राहते राहते कीर्तन.
होय, बसायला पाटा घेतलाय मी, असं काही जास्त वाकायचं नाही काय. आमचं आईंना कन्व्हिन्स करणं चाललंय की कोल्हापूरला चला म्हणून, कारण पाच महिन्यापर्यंत माझी आई सोबत राहिली. आता परत आणि मला पण तोंड पाहिजे तिला म्हणायला की चल म्हणून, कारण एवढे दिवस ती माझ्यासाठी इथं थांबलेली. तर यावेळेस आईंना फोर्स करतोय बऱ्याचदा, बघू कशा त्या कन्व्हिन्स होतात त्या. आणि तिथं जर मला रात्रीच्या वेळी काही त्रास व्हायला लागला तर स्त्री एकटा काय करणार, या सगळ्या भीतीपोटी कोल्हापूरला जायचं सध्या अवॉइड करत आहोत. पण लवकरच आमचा निर्णय होईल. बरं, तुम्हाला याविषयी नक्की काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर आणखी जास्त आम्हाला निर्णय घेताना मदत होईल. म्हणजे एक्झॅक्टली काय करावं हेच सुचत नाही आहे. डिलेवरीसाठी गावाकडे यावं तर प्रश्न असा आहे की स्त्रीच्या शाळेचं कसं, तिकडे डिलेवरी करावी तर सोबत यायला कोण नाही, असे खूप सारे प्रश्न आहेत. तर बघू. दुसरी महत्त्वाची गोष्ट पण मला तुम्हाला बोलायची होती ती म्हणजे बघा आता सध्या पावसाचे दिवस आहेत आणि पर्यटन स्थळं जी असतात म्हणजे पावसाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या धबधब्यांना जातो वगैरे, तर तशा ठिकाणीच आत्ता सगळ्यांनाच आपल्या सर्वश्रुत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की लोणावळ्यामध्ये बुशी डॅमच्या परिसरामध्ये जे पर्यटकांसोबत घटना घडली की पाच जण एकाच कुटुंबातले वाहून गेले. तर धबधब्याच्या ठिकाणी वगैरे जाताना थोडी काळजी घ्या, याच गोष्टीचं आवाहन करायचं होतं. कारण कसं आपण एन्जॉय करण्यासाठी जातो आणि काही क्षणाची मजा आणि आयुष्याची सजा व्हायला नको, यासाठी थोडंसं काळजीपूर्वक म्हणजे फिरा नक्कीच. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी एक्सप्लोअर करा. पावसाळी आता वातावरणात छान वाटतं ते सगळं, परंतु स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घेऊन या सगळ्या गोष्टी करा. आता इथंपर्यंत आलं आपलं सारवायचं आणि होप की ही शेणानं सारवण्याची आपली शेवटची वेळ असावी, माझीही आणि आईंचीही, कारण माझ्यापेक्षा जास्त आईंना नेहमीच हे करावं लागतं. थोडंसं सणवार आले की मग होत नसलं तरी बऱ्याचदा त्यांना पायावर बसता येत नाही, तरी पण ह्या गोष्टी <laughs> कराव्या लागतात, कारण घर स्वच्छ ठेवणं पण तेवढंच हे आहे. पण याच वर्षी आपण उन्हाळ्यामध्ये बांधकाम करणार होतो आणि प्लॅनिंग तसंच होतं, त्या अनुषंगानेच कोल्हापूरहून येताना आम्ही आलेलो. आणि पण नेमका प्रॉब्लेम असा झाला की कोल्हापूरवरून आम्ही निघालो त्यावेळी प्लॉट घ्यायचं म्हणजे बघत होतो आम्ही, शोधत होतो, पण जुळून येईल अशी आशा नव्हती. त्यामुळे ठरवलं होतं की इथलं बांधकाम व्यवस्थित अगोदर करू आणि नंतर मग राहिलेल्या अमाऊंटमध्ये लातूरला आपण रिकामा प्लॉट घेऊ आणि जेव्हा होईल तेव्हा बांधकाम करायचं. पण यावर्षी म्हणजे खरं सांगू तर ते जेव्हा आम्ही ठरवलं होतं बांधकामाचं ते पोस्टपोन का झालं ते आई तुम्हाला सांगतील, कारण त्या व्यवस्थित एक्सप्लेन <laughs> करू शकतील असं मला वाटतं. तुझ्या उन्हाळ्यातली अवस्था कशी होती?
हा, पाणी प्यायला मिळणार गेलं.
कसलंच पाणी नव्हतं का?
पाण्याला सकाळी जाऊन बसले बारीला का चार वाजता घरला येत होते.
आणि बांधकामाचं शक्य होतं का?
मग ती बांधकामाचं तर लांब गेलं.
मग त्यामुळे आई म्हणलं की दिवाळीला करू, आता काही पाणी नाही आणि ते पाणी प्यायचे वांदे आहेत अशी अवस्था, सगळे गावातले बोर बंद पडलेले होते, त्यामुळे मग ते रहित केलं आम्ही.
हम्म. हम्म.
आणि लगेचच एक पंधरा दिवसांनीच प्लॉटचं घडून आलं आणि त्यामुळे मग आई पण म्हणल्या, भाऊ पण आले होते, तुम्ही पाहिलं, सगळ्यांनी ठरवलं की आता प्लॉटच आपण घेऊ, नंतर मग थोडं थांबून बांधकाम व्यवस्थित करू. सो त्यामुळे पेंडिंग पडलंय, तरी सुद्धा याच्यामध्ये पण बदल करायचं आमचं प्लॅनिंग आहे. तर पण हा नक्कीच सारवायचं नेक्स्ट टाइम जेव्हा येईल ना मी, तर त्यावेळी आईंना याच्यातनं नक्कीच मुक्ती मिळेल ह्या सगळ्या याच्यातनं, कारण तोपर्यंत सगळ्या गोष्टी
हम्म. हा. बसून सारी चटणी सारखं सारखं.
पाय त्यांना गुडघ्याचा त्रास होतो, मग त्यामुळे लय अवघड होतं आणि ते मी समजू शकते, कारण आता मी त्याच फेजमधून जाते. आणि आईचं पण मला माहिती आहे, माझ्या आईचं, की म्हणजे बसून तिला फरशी वगैरे क्लीन करता येत नाही, पण फरशीला ॲटलिस्ट आपण मॉप वगैरे घेऊ शकतो.
हम्म.
आता इथं जर एक मॉप घेऊन दिला तर फरशी असेल तर क्लीन करू शकतात आई पण, काहीच प्रॉब्लेम येत नाही, स्वच्छ पण राहतं, सगळ्याच गोष्टी होतात. तर त्यामुळे ते क्लिअर करणं खूप गरजेचं होतं. बऱ्याच जणींचं होतं की तुम्ही का नाही केलं बांधकाम, तर कसं आहे माहिती का, इच्छा असते बऱ्याचदा, तेव्हा पैसा नसतो, पैसा इच्छा दोन्ही असते. त्यावेळी नैसर्गिक काही गोष्टी असतात, त्यानुसार आपल्याला बिहेव करावं लागतं किंवा त्या गोष्टी ॲक्सेप्ट करून चालावं लागतं. कारण टँकरनी गावाला पाणी पुरवठा होता आणि त्याच्यामध्ये बांधकामासाठी कोण टँकर देणार होतं, किती जरी पैसे दिले तरी, अशी अवस्था होती. कुठलीही गोष्ट करत असताना त्यामागे काहीतरी कारण असल्याशिवाय असं कधी होणार नाही आमच्याकडून तरी. सो हे क्लिअर करायचं तर बाकी काही नाही. चला आता मी पटापट हे सगळं सारवून घेते. आणि मी तरी असं समजते की याच्यामध्ये पण एक आनंद आहे, ज्या सिच्युएशनमध्ये आहोत तसं ते इंदोरीकर महाराजांचं जसं आहे ना, ठेविले आनंद तैसेची राहावे, असं म्हणण्यापेक्षा जी सिच्युएशन आहे त्यामध्ये आनंदाने दिवस काढायचे. दिवस बदलतात प्रत्येकाचेच, त्यामुळे आमचेही बदलणार.
तर शेतातून येऊन भाऊ थोडासा परत आराम करतायत, थकल्यासारखं वाटत होतं म्हणून. त्यामुळे इकडच्या बाजूला तुम्हाला ते माझ्या मागच्या बाजूला दिसत असतील झोपलेले. आणि मागच्या काही vlogमध्ये सुद्धा खूप छान छान अशा काही कमेंट्स आलेल्या, तर त्या सगळ्यांचे मनापासून आभार. खरं तर तुम्ही मला म्हणत असता की नेहमी तुझे vlog पाहून पॉझिटिव्ह वाटतं, पण माझ्यातली पॉझिटिव्हिटी वाढवण्याचं काम तुम्ही करता, त्यामुळे तुम्ही खऱ्या अर्थाने माझे एनर्जी बूस्टर आहात. आणि खूप आनंद वाटतो की एवढं ॲप्रिशिएट करता किंवा इतकं मनाच्या जवळ समजून इतक्या छान छान अशा कमेंट्स तुम्ही करत असता. सो असेच कायम माझ्यासोबत राहा. सारवण्याचा अनुभव विचाराल तर पहिल्यांदा जेव्हा मी लग्न झालेलं होतं त्यावेळेस शेणामध्ये हात घातला त्यावेळी खूप कसं तरी वाटलेलं, परंतु आत्ता ना या सगळ्या गोष्टी खूप दुय्यम वाटतात, म्हणजे एवढं काय त्याच्यात असं ते फिलिंग आता येतं.
चला आता मी पटापट हे बाकीचं राहिलेलं सारवून घेते आणि त्यानंतर मग भेटू आपण जरा वेळाने, कारण हे खूप टाइम टेकिंग आहे, बराच वेळ जाणार आणि पूर्ण शूट घ्यायचं म्हटलं तर vlog खूप मोठा होणार.
तर saravn वगैरे झाले, प्रसन्न वाटतं एकदम. आणि फरशा वगैरे पण पुसून घेतल्यास खूप प्रसन्न वाटते. पण एकाच दिवशी लोड घ्यायचं बंद केलं आहे मी त्यातल्या त्यात, कारण एका दिवशी एकच काम करायचं म्हणजे आपल्याला पण थोडासा आराम मिळतो आणि घरातल्यांनाही छान वाटतं किंवा एक तरी झालं आज म्हणून. आपण थोडीशी स्वतःची काळजी घेणंही गरजेचं आहे. तर मी सगळ्या महिलांना तेच सांगू इच्छिते की फक्त काम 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 ह्या गोष्टी न करता थोडंसं स्वतःला पण वेळ द्या आणि थोडासा आराम करा, कारण आपल्याला कुणीच म्हणत नसतं. म्हणजे मी जनरल सांगते सगळ्या गृहिणीचं की तू थकली असशील तू आराम कर असं म्हणणारे खूप कमी असतात. त्यापेक्षा आपण स्वतःच स्वतःसाठी थोडासा वेळ काढणं कधीही चांगलं. तर चला आता कसं वाटलं तुम्हाला आजचा vlog ते सांगा मला. होप की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.